श्रीराम. भाग 39. पुढे महाराज उज्जैनला गेले. महाराज आले आहेत असं कळताच त्यांची पूर्वपरिचित सर्व मंडळी तिथे जमा झाली आणि ते जिथे उतरले होते त्या ठिकाणी नामस्मरण, भजन, कीर्तन, वेदांत श्रवण, अन्नदान याचा धडाका सुरू झाला. मंडळींचं त्यांच्यावर अत्यंत प्रेम असल्याने रोज कोणी ना कोणी त्यांना आपल्या घरी बोलवीत. महाराज देखील सर्व मंडळी बरोबर घेऊन तिथे जात. याच सुमाराला श्री समर्थांचं प्रेम असणारा एक मोठा सरकारी अधिकारी गावात होता. ज्यांच्या घरी महाराज जेवायला गेले होते अशा 2-3 ठिकाणी त्यालाही आग्रहाचं आमंत्रण होतं. या प्रसंगी त्याने अर्थात महाराजांना नीट पाहून घेतलं होतं, पण त्यांची परीक्षा करून ते आपल्या कसोटीला उतरल्याशिवाय आपण त्यांच्या नादी लागायचं नाही हा त्याचा पक्का निश्चय होता. त्यांची परीक्षा घ्यायला कोणता उपाय करावा हा एकच विचार त्याच्या डोक्यामध्ये थैमान घालीत असताना एक सुवर्ण संधी त्याला आपोआप चालून आली. 10-12 वर्षांचा त्याचा मुलगा विषमाने आजारी पडला. मुलाला औषधपाणी चालू होतं. 9व्या दिवशी त्याची अवस्था कठीण झाली. त्याचवेळी मुलाचा बाप महाराजांच्याकडे आला आणि त्यांना म्हणाला, आपण उद्या सर्व मंडळींसह माझ्याकडे प्रसादाला यावं. महाराज म्हणाले, रावसाहेब, आपण इतके कष्ट कशाला घेता? माझ्याबरोबर 50 माणसं असतात. उद्या आपणच सहकुटुंब माझ्याकडे प्रसादाला या. यावर त्यांनी उत्तर दिलं, आपल्याला आपल्या शिष्यांपैकी कोणीही आमंत्रण केलं तर आपण त्यांच्याकडे जाता, परंतु मी बाहेरचा असल्याने आपण माझा अहेर करता असं दिसतं. माझं दुर्दैव आहे हे. हे त्याचे शब्द ऐकल्याबरोबर महाराजांना वाईट वाटलं. ते म्हणाले, छे छे रावसाहेब, आपण असं काय बोलता? कष्टी होऊ नका, मी उद्या सर्व मंडळींसह आपल्याकडे येतो. रावसाहेब घरी आले तेव्हा मुलाची नाडी सुटली होती. पहाटे 3 वाजता तो गेला. मुलाचं प्रेत घरामध्ये तसंच ठेवून त्या गृहस्थाने दुसऱ्या दिवशी भोजनाची सर्व तयारी केली. सकाळी 11 वाजण्याच्या वेळी महाराज आपली सर्व मंडळी बरोबर घेऊन त्यांच्या घरी आले. त्याने देखील त्यांचं मोठं आदरातिथ्य केलं. कोणत्याही गोष्टीचं उणं पडू दिलं नाही. सर्व मंडळी पानावर येऊन बसली, सर्व पदार्थ वाढले, महाराज आपल्या पाटावर बसले आणि आता संकल्प सोडायचा इतक्यात इतक्यात त्या अधिकाऱ्याची बायको मुलाचं प्रेत घेऊन पंक्तीमध्ये आली आणि महाराजांच्या समोर ठेवून त्यांना रडत म्हणाली, महाराज, हा माझा बाळ काल रात्रीच आम्हाला सोडून गेला. त्याला सोडून आपण कसं काय जेवता बरं?
हा सर्व प्रकार पाहून सर्व मंडळी गारठूनच गेली. तिथलं वातावरण एकदम बदलून गेलं. रावसाहेबांचा मुलगा फार आजारी होता हे पुष्कळ लोकांना माहीत असलं तरी हा नंतरचा प्रकार कोणाला ठाऊक नव्हता. आता महाराज काय करतात इकडे सर्वांचं लक्ष लागलं. महाराजांनी यत्किंचितही अस्वस्थता न दाखवता त्या मुलाला आपल्या मांडीवर घेतलं. त्याच्या हृदयावर हात ठेवून म्हणाले, माय, याच्या अंगात अजून उष्णता आहे, तो गेला नाही, थोडा धीर धरा, रडू ओरडू नका, त्याला मात्रा चाटवा म्हणजे तो सावध होईल. लगेच मात्रा उगाळून आणली. महाराजांनी स्वतः ती मुलाला चाटवली. त्याबरोबरच देवाचं तीर्थ त्याला अंगाला देऊन त्याच्या अंगाला अंगारा लावला. 5-10 मिनिटांमध्ये मुलाच्या अंगामध्ये बरीच उष्णता वाढली. महाराजांनी त्याला हाक मारायला सुरुवात केली. तिसरी हाक ऐकल्यावर त्यांनी डोळे उघडले आणि थोडी हालचालही केली. काही वेळापूर्वीचं जे गंभीर उदास वातावरण होतं ते तात्काळ नाहीसं झालं आणि सर्वजण प्रसन्न झाले. लगेच रावसाहेब महाराजांच्या पाया पडले आणि म्हणाले, महाराज महाराज, मी पुष्कळ साधू पाहिले पण आपल्यासारखा कोणी नाही पाहिला. आपण प्रत्यक्ष समर्थांचे अवतार आहात. या दीन माणसाला आपल्या पदरात घ्या. काही केल्या ते पाय सोडीनाथ हे महाराज सोडीनाथ असं पाहून महाराज म्हणाले, रावसाहेब, मागचं सर्व विसरून जा. आजपासून समर्थांनी तुम्हाला आपलं म्हटलंय. येत्या दासनवमीला तुम्ही सर्वजण सज्जनगडला जा दर्शनाला. ज्या रामरायांनी तुमच्या मुलाला वाचवलं त्याचं नाम विसरू नका. राम तुमचं आणि तुमच्या मुलाचं कल्याण करील. 15-20 मिनिटांनी तो मुलगा चांगला शुद्धीवर आला. महाराजांनी आपल्या हाताने त्याला थोडं दूध पाजलं. नंतर सर्व मंडळी मोठ्या आनंदाने जेवली. जेवण झाल्यानंतर सर्व मंडळींच्या समोर रावसाहेबांनी आपला वाईट बेत वर्णन करून सांगितला आणि पुन्हा पुन्हा महाराजांची क्षमा मागितली, क्षमा मागितली आणि पुढे रावसाहेब फार मोठ्या योग्यतेला पोचले. श्रीराम समर्थ श्रीराम.